काही खेळाडू खेळतात आणि काही इतिहास रचतात आणि काही खेळाडू असे असतात ज्यांच्यामुळे त्या खेळाची परिभाषाच बदलून जाते. virat kohli हे क्रिकेट जगतातलं असंच एक नाव ज्याने क्रिकेटला एका वेगळ्या स्थानावर नेऊन ठेवलंय. पण काल म्हणजे सोमवारी 12 मेला भारतीय संघातील नामवंत क्रिकेटपटू virat kohli यानं कसोटी क्रिकेटमधून निवृत्त होण्याचा निर्णय घेतला. सोशल मीडियावर एक पोस्ट करत त्यानं हा निर्णय जाहीर केला आणि सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला. आता कुठे चाहते रोहित शर्माच्या निवृत्तीच्या धक्क्यातून बाहेर पडत होते आणि तेवढ्यात विराटनं सुद्धा आणखीन एक धक्का दिलाय. कोहलीच्या या अचानक निर्णयानंतर बीसीसीआय त्याला निर्णयावर पुनर्विचार करण्यास सांगत आहे. एका अहवालात असं सुद्धा म्हटलं आहे की भारतीय क्रिकेटमधील एक शक्तिशाली व्यक्तिमत्व त्याच्याशी बोलणार आहे, पण त्याच्या या निर्णयाने अनेक प्रश्न उपस्थित केलेत. तसेच निवृत्त होताना विराटने त्याच्या पोस्टमध्ये #269 का लिहिलं होतं याचं कारण सुद्धा आता समोर आलंय. या सर्व गोष्टींवर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. कालपासून कोणतीही क्रिकेट मॅच होत नाहीये, पण तरीही प्रत्येक क्रिकेटर फॅनला हरल्यासारखं वाटतंय, खूप वाईट वाटतंय, कारण गोष्टच तशी घडली. एकीकडे IPL 2025 season अचानक थांबावा लागला, तर दुसरीकडे रोहित शर्मा नंतर टीम इंडियाचा स्टार फलंदाज virat kohli यानं कसोटी क्रिकेट सोडण्याचा निर्णय घेतलाय. शनिवारी त्याने भारतीय क्रिकेट नियामक मंडळाला सुद्धा याबद्दल माहिती दिली आहे. कोहलीच्या या अचानक निर्णयानंतर बीसीसीआय त्याला निर्णयावर पुनर्विचार करण्यास सांगत आहे, अशी सुद्धा बातमी समोर आली आहे. पण विराटनं असा तडकाफडकी निर्णय का घेतला हा प्रश्न सुद्धा सगळ्यांना सतावतोय. कसोटी क्रिकेटमध्ये पहिल्यांदा बॅगी ब्ल्यू रंगाचा पोशाख घालून मला 14 वर्ष झाली. या फॉर्मॅटमध्ये मला असा प्रवास करावा लागेल याची कधीच कल्पना केली नव्हती. या फॉर्मॅटनं माझी परीक्षा घेतली, मला घडवलं आणि आयुष्यभर लक्षात राहतील असे अनुभव दिले. पांढऱ्या पोशाखात खेळणं हे नेहमीच माझ्यासाठी खास राहील, अशी भावनिक पोस्ट लिहित विराटने त्याच्या निवृत्तीचा निर्णय सांगितलाय. विराटने त्याच्या पोस्टमध्ये शेवटी #269 हा अंक लिहिलाय. तो का लिहिला आहे तुम्हाला माहितीये का? तर त्याचं सुद्धा एक विशेष कारण आहे. कोहलीनं 2011 मध्ये वेस्ट इंडिज विरुद्ध टेस्टमध्ये पदार्पण केलं आणि त्यावेळी कोहलीच्या टेस्ट कॅपचा क्रमांक 269 होता आणि तो भारताच्या वतीनं टेस्ट क्रिकेटमध्ये पदार्पण करणारा 269वा खेळाडू बनला. त्यामुळे विराटनं आपल्या निवृत्तीच्या पोस्टमध्ये #269 हा हॅशटॅग लिहिला होता, कारण त्याच्या टेस्ट करिअरचा तो एक महत्त्वाचा भाग होता. बरं, विराटने त्याच्या निवृत्तीची पोस्ट शेअर केल्यानंतर virat kohli आणि अनुष्का शर्मा यांना एअरपोर्टवर स्पॉट केलं गेलं आणि त्यानंतर विराट कोहलीनं त्याचा फोन फ्लाईट मोडवर टाकल्याचं सुद्धा समजलं आणि त्याच्यानंतर अनेक प्रश्न सुद्धा उपस्थित होत आहेत आणि त्याच्या निवृत्तीची काही खास कारणं सुद्धा सांगितली जात आहेत. त्यातली काही कारणं म्हणजे virat kohli बराच काळ कसोटी सामन्यांमध्ये खराब फॉर्ममध्ये होता. 2019च्या अखेरीस त्याची कसोटी सरासरी 55च्या आसपास होती, आता ती 47च्या खाली आली आहे. 2020 पासून विराटनं कसोटीत फक्त 3 शतकं केली आहेत आणि या काळात त्याची सरासरी 35 पेक्षा सुद्धा कमी होती.
गेल्या 5 कसोटी सामन्यांमध्ये त्यानं फक्त 190 धावा केल्यात आणि गेल्या 5 वर्षात विराट कोहलीनं कसोटीत फक्त 3 शतके केली आहेत. विराट सध्या 36 वर्षांचा आहे. एक दिवसीय वर्ल्ड कप 2 वर्षांनी म्हणजेच 2027 मध्ये आहे. रोहित प्रमाणे विराटचं सुद्धा संपूर्ण लक्ष त्याच्यावर आहे. त्यामुळे विराट त्याच्या तंदुरुस्तीवर विशेष लक्ष देतोय. या वयात शारीरिक तंदुरुस्ती आणि खेळात सातत्य राखणं आव्हानात्मक असू शकतं. विराट त्याच्या कामाचा ताण कमी करण्यासाठी कसोटी वगळण्याचा निर्णय घेऊ शकतो. भारतासाठी एक दिवसीय विश्वचषक जिंकणं ही कोहलीची मोठी इच्छा आहे आणि जी त्याला पूर्ण करायची आहे. कारण भारतानं शेवटचा 2023 मध्ये वर्ल्ड कपच्या अंतिम फेरीत प्रवेश केला होता आणि तिथे संघाचा पराभव झाला होता. जागतिक कसोटी अजिंक्यपद स्पर्धेचं नवीन चक्र जूनमध्ये सुरू होते. एक चक्र 2 वर्ष चालतं आणि यानंतर अंतिम सामना होतो. त्यामुळे विराटसाठी 2 वर्ष कसोटी खेळणं कठीण दिसत होतं. अशात जर युवा खेळाडू खेळले तर अंतिम सामना येईपर्यंत त्यांना चांगला अनुभव मिळेल. विराटनं घेतलेल्या या निर्णयामागे अशी अनेक कारणं समोर येत आहेत. दुसरीकडे विराटच्या निवृत्तीमागे बीसीसीआय सोबत असलेली त्याची नाराजी हे सुद्धा कारण मानलं जात आहे. रोहित शर्माच्या निवृत्तीनंतर एका वरिष्ठ खेळाडूनं संघाचं नेतृत्व करावं अशी त्याची इच्छा होती आणि त्याने ती व्यक्त सुद्धा केली होती. पण बीसीसीआयनं ती इच्छा पूर्ण केली नाही. खरं तर विराट कोहलीचीच अशी इच्छा होती की अशा बातम्या देखील समोर आल्या होत्या. पण बीसीसीआय युवा खेळाडूच्या खांद्यावर नेतृत्वाची जबाबदारी देण्यावर ठाम होतं. त्यामुळे नाईलाजास्तव कोहलीना निवृत्तीचा निर्णय घ्यावा लागल्याची माहिती सुद्धा आता समोर येते. पण ही कारणं जरी समोर येत असली तरीही त्याने घेतलेला निर्णय भल्या भल्यांना पटलेला नाहीये. हरभजन सिंगने सुद्धा विराटच्या या निर्णयावर आश्चर्य व्यक्त केलंय. पण काहीही असलं तरी विराटच्या या निवृत्तीने चाहत्यांना खूप मोठा धक्का बसलाय. पण याचं खरं कारण विराटलाच माहीत. तुम्हाला काय वाटतं, विराटच्या अशा तडकाफडकी निवृत्तीच्या मागे खरंच बीसीसीआय असेल का? एक दिवसीय विश्वचषकासाठी त्यानं हा निर्णय घेतला असेल का? आणि त्याची जागा आता कोणता खेळाडू घेईल असं तुम्हाला वाटतं? कमेंट करून तुमचं मत नक्की व्यक्त करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.